26 जानेवारी रोजी आझाद मैदान किंवा शिवाजी पार्क येथे जरांगे पाटील उपोषण सुरू करणार आहे आणि यावेळी सरकारला मनोज जरांगे पाटील यांनी आरक्षणाचा गुलाल मराठ्यांच्या पोरांच्या अंगावर टाकल्याशिवाय मी मुंबई सोडत नाही असा इशारा देखील दिला आहे. पाहुयात ते काय म्हणाले.
आम्ही कधी नाकारलंय? नाकारण्याचं काय कारण? मात्र आम्ही आमच्या मागणीवरती ठामे, जी सत्य आहे, ज्याच्यात माझ्या गोरगरीब करोडो मराठ्यांचे हित आहे, ते लावून धरले. आता पुन्हा आंदोलन नाही आणि पुन्हा वापसही जाणार नाही.
बरं, आता जर शिष्टमंडळ तुमच्याकडे आज येणारच असेल तर त्या शिष्टमंडळाने असा कुठला मसुदा तुमच्याकडे घेऊन यावा की ज्या माध्यमातून तुमचं समाधान होईल?
नाही, त्यांनीच काय आणलं ते बघू ना आपण आधी.
नाही, तुमचं काय त्यांना म्हणणं?
आपलं सांगून सांगून थकून गेलो आपण, 7 महिने झाले आपलंच सांगतो आपण त्यांना
आता मुंबईच्या दिशेने चाललाय तर आजचे एखादे दोन असे मुद्दे.
की त्यांनी त्या 54 लाख लोकांना नोंदी लगेच दिल्या पाहिजे. 54 लाख प्लस त्यांच्या परिवाराला पण दिल्या पाहिजे. आणि मग आधी देशाचे विषय सगळे सोयऱ्यांचा ते उलट गेले तर सोयीचं जावं. आम्ही हट्टी नाही आहेत, समाजालाही माहिती आमची चूक पण काय नाही. जर एखाद्या लेकराला आरक्षण लागतंय मग त्याच्या जर नोंदी सापडल्या शासकीय, ती मागणी ह्याच्यात काय चूक आहे? हक्काचा असून तुम्ही देत नाहीत म्हणल्याच्या नंतर मराठा कसा थांबणार आहे? मराठा नाही थांबू शकत. आणि 26ला तुम्हाला मुंबईत मात्र मग मराठा वापस जात नाही आणि मी तर जातच नाही. मी मुंबईतून वापस जाणार नाही. आरक्षणाचा गुलाल मराठ्यांच्या पोराच्या डोक्यावर टाकल्याशिवाय मी मुंबई सोडत नाही. आता
परवाचा जो मसुदा तुम्हाला दिला होता त्यात नेमके कुठले बदल आहेत, म्हणजे सरकारने ते बदल करून आणले पाहिजे तिकडे?
ते मी व्याख्यासह दिले त्यांना. मी वाटल्यास आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळी तुम्हाला पुन्हा एकदा वाचून दाखवतो ते, कारण आता माझ्याकडे नाही आहे ते, पण दिलेलं आहे. त्यातले एक अर्धी ओळ घेते, अर्धी सोडून देते, परत म्हणजे दुरुस्तीला चाललो. काय जाते दुरुस्तीला आणि कशाला नाही. ठीक आहे, त्याच्यावर बोलण्यापेक्षा आता कृती करणं गरजेचं. आता बैठका चर्चा याच्या पुढे आंदोलन गेला.
मुद्दा असा आहे की समजा त्यांनी जर तुम्हाला प्रस्ताव दिला तर तुम्हाला जर मान्य झाला तर तुम्ही मागे येणार का मुंबईत जाऊन गुलाल उधळणार?
आणि आम्ही तर पहिले तेच सांगितलं, तरी पण आम्ही मुंबईत जाणारच आहे. त्यांच्यासाठी चांगलं आहे ना. असा देशात इतिहास घडला नसेल, इतका सन्मान देशात कोणीच कोणत्याच सरकारला दिला नसेल. कारण आम्हाला खूप दिवसाने ते मिळतंय म्हणून आम्हाला आनंद आहे, आणि नाही मिळतंय म्हणून बी आम्ही एवढ्या ताकदीनं तिथं चाललो.
पण प्रश्न असा आहे पाटील, तुम्ही गुलाल जरी उधळायला जात असाल तरी ही सगळी संख्या मुंबईची अडचण होऊ शकते, याच उद्देशानं सगळा हा आटापिटा सरकारकडून सुरू आहे.
त्यांच्यावर गुलाल टाकायचं म्हणल्यावर ते किती गर्दी झाली, कोणकडं काही झाली तरी ते दुसरीकडे ग्राउंड करायला बसले एक सेपरेट. त्यांच्यावर गुलाल टाकायचं बसा म्हणते, याच्यात आम्ही येतो ते हेलिकॉप्टरने टाका, काय टाकायचं ते.
हा,
त्यांच्यासाठी काही असतं, फक्त आमच्यासाठी नाही.
ओके,
ते का त्यांच्यासाठी कुठं ग्राउंड तयार करते मोठं, किती लोक येऊन द्या, बसा म्हणते त्यात कवर बसायचं.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे का की गुलाल टाकतोय असं म्हटल्यानंतर तुम्हाला निमंत्रण देतील, आरामातच बोलवतील, सन्मानानं बोलवतील असं वाटतंय का सरकार?
अहो निमंत्रण नाही दिलं तरी आम्ही घरात घुसून गुलाल टाकू त्यांना.
नाही, पण माझा प्रश्न असा
अरे आनंद आहे ना, असं काय करता?
आहे, तुम्ही म्हणाले की आरक्षण मिळालं तरी जाणार, नाही मिळालं तरी जाणार, बरोबर?
बरोबर.
मिळाल्यानंतर तुम्ही तिथं जाणार, पण आता सरकार जे म्हणते ना की अडचण होईल म्हणून, त्यावेळेस अडचण होणार नाही का मग?
मग काय अडचण आहे, मग किती काय येऊ द्या.
मग किती काय बघा आता स्वतःच्या अंगावर गुलाल टाकायचं म्हणल्याच्या नंतर किती काय येऊ द्या ना, त्याला काही प्रॉब्लेम नसतो.